Sach live news, हर कदम सच के साथ।
NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लैंगिक अत्याचार होत आहेत, मोठ्या या ठिकाणी दुर्घटना घडत आहेत. लहान असतील, वयोवृद्ध असतील, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार होत असताना सुद्धा या ठिकाणी सरकार गप्प काय? त्यांना कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशाच पद्धतीचे धोरण या ठिकाणी सर्व जाती जमातीचे लोक बांधत आहेत. परंतु हे अन्याय थांबत नसल्यामुळे मोठे या ठिकाणी दुर्घटना घडत आहेत. आणि आज आपण पाहू शकता, त्या संदर्भामध्ये ढाकणी तालुका उमरखेड या ठिकाणी सुद्धा अशीच घटना घडलेली आहे. त्या संदर्भामध्ये आज उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय या ठिकाणी सर्व देगलूरचे रहिवासी या ठिकाणी येऊन एक कठोर शिक्षा त्याला व्हावा ह्या ह्या मागणीसाठी त्यांनी निवेदनद्वारे या ठिकाणी मागणी केलेली आहे. काय सांगणार सर, आज अशी कठोर घटना घडत आहे त्याबद्दल?
सर, अतिशय अत्यंत दुर्घटना अशी घटना घडली. आमच्या पद्मशाली समाजाचे एक गरीब कुटुंबामधली एक अल्पवयीन मुलगी ही इथं 12वीमध्ये शिकत होती आणि ती क्लासेसला नेहमी जात होती. त्या क्लासेसच्या शिक्षकांनी आणि त्या मुलीवर डोळा ठेवून अतिशय ते क्रूर असं त्या ठिकाणी दयनीय अवस्था त्या मुलीची केलेली आहे आणि सतत संबंध ठेवल्यामुळं ती गर्भवती राहिली आणि ते गर्भवती राहिल्यानंतर तिला आमिष दाखवून की बा तुला लग्न मी करतोय आणि तुझ्याशी मी लग्न करणारच आहे, त्यासाठी तू माझ्या संबंध ठेव, अशा पद्धतीचा तिला आमिष दाखवून, लग्नाचे आमिष दाखवून तिला वेळोवेळी तिच्यावर अत्याचार केल्यामुळं ती गर्भवती राहिली आणि गर्भवती राहिल्यानंतर त्या मुलीचं अतिशय दयनीय अवस्था की गर्भवती राहिल्यानंतर त्या मुलानं अतिशय धोक्याचं असं धोरण घेतलं की बा तुझ्याशी मी लग्न करणार नाही. मग त्यामुळे मुलीचं खूपच हालापेष्टा झाली की इकडं आर आणि तिकडं विहीर अशा पद्धतीचं एकतर शिक्षण चालू होतं आणि मुलगी अतिशय अल्पवयीन होती, 17 वर्षाची होती. त्यामुळं त्याच्यामध्ये लहान बाळच्या पोटामध्ये असल्यामुळं तिला पाडण्यासाठी खूप प्रयत्न केले त्याने आणि अतिशय दुसरी वेगवेगळ्या प्रकारचे गोळ्या देऊन तिला मारण्याचं किंवा त्याला काय म्हणतो आपण गर्भपात करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याच्यामुळे काय झाले माहिती आहे का, त्या मुलगी आतलं बाळ गुदमरून मरून गेलं आणि त्याच्यामुळं त्या दुर्दैवी मुलीला हॉस्पिटलमध्ये खूप नेण्याचा प्रयत्न केले, पण कोणत्या डॉक्टरने तिला धरले नाहीत. कारण अशी लैंगिक जे अत्याचार होतो याच्यामुळे गव्हर्मेंटनेसुद्धा, सरकारनेसुद्धा अतिशय हालाकीची परिस्थिती लक्षात न घेता अतिशय आमच्या पद्मशाली समाजाच्या अशा घटनेमुळं, तिचा मृत्यू झाल्यामुळं आमच्या समाजाच्या वतीनं अतिशय निषेध व्यक्त करण्यात येत आहे आणि त्या गुन्हेगाराला पकडून ठेवण्यात आलेलं आहे, पकडण्यात आलेलं आहे, परंतु त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. या उद्देशाने आम्ही आज उपविभागीय कार्यालय देगलूर येथे सर्व समाज बांधवांचे, देगलूर समाज बांधवांच्या वतीने त्यांना लेखी आम्ही निवेदन दिलं आणि त्यांचं आम्हाला विनंती केलो की साहेबा यांचं जास्तीत जास्त आपण हे निवेदन सरकार पण पोहोचावं आणि त्या क्रूर झालेल्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्यावी अशी आम्ही अपेक्षा आहे.
अल्पवयीन मुलीवर केलेल्या अत्याचाराविरुद्ध आम्ही इथं निषेध म्हणून सगळे जमलो आहोत. त्या व्यक्तीला खूप फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आमचं सगळ्यांचं एक मत आहे. अशा अल्पवयीन मुलीवर अत्याचार होणे म्हणजे प्रत्येका आई वडिलांना एका आपल्या मुलीवर घडलेलं हे संकट म्हणजे खूप लाजीरवाणीची गोष्ट आहे. अशा कोणत्याही मुलीवर होऊ नये. प्रत्यक्षात असं होणं म्हणजे माझ्या मनातली इच्छा तर म्हणजे प्रत्येका त्या माणसाचं मी शब्दातच सांगू शकत नाही. ते ऐकल्यापासून फार फार वाईट वाटायला. त्या माणसाला शिक्षा झाली पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे.
अशा पद्धतीची घटना घडत आहे, त्याबद्दल आपण काय मत?
ही जी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे, खरं तर ह्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध, तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत आणि सरकारकडे अशी मागणी करत आहोत की अशा घटना जिथे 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 घडत आहेत त्यावर ताबडतोब सरकारने कार्यवाही करून त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी आम्ही तीव्र शब्दात निषेध करून सरकारकडे मागणी करण्यासाठी आज इथं सर्व देगलूर पद्मशाली समाज बांधवातर्फे आम्ही उपजिल्हाधिकारी अनुप पाटील साहेब यांना निवेदन देण्यासाठी इथं जमलो होतो.